एम पी एस सीच्या ज्या परीक्षा आहेत त्याही होऊ शकतात वेळेवर, ज्या राज्य शासनाने पुढे ढकलल्या आहेत किंवा जे धोरण आहे.
नाही, कसं आहे की एखादा मुद्दा झाल्यानंतर दुसरा मुद्दा काढणं हा त्यांचं कामच आहे. सध्या सुप्रीम कोर्टानं जजमेंट ही अंतिम वर्षाच्या आणि अंतिम सत्राच्या बाबतीत दिलेली आहे, त्याच्या संदर्भामध्ये आमची कारवाई चालू आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे दुसरं जे टार्गेट आहे ते सी ई टीच्या एक्झामचं आहे. सी ई टीची एक्झाम देखील जवळजवळ पाच लाख ते सहा लाख विद्यार्थ्यांची आहे. तर त्याच्यामध्ये देखील आम्ही असा निर्णय करतो की जिल्हा स्तरावरची जी केंद्र होती ती जर आम्हाला तालुक्याच्या स्तरावर नेता आली आणि कमी विद्यार्थ्यांच्या उपस्थितीमध्ये जर आम्हाला एक्झाम घेता आली किंवा ती पण ऑनलाईन बेसिसवर घेता आली किंवा दुसऱ्या पर्यायानं घेता आली तर ती आमची दुसरी प्रायोरिटी असणार आहे. आणि एम पी एस सीचा विषय हा सामान्य प्रशासनाकडे असल्यामुळं कॅबिनेट तो कॅबिनेटमध्ये तो झालेला निर्णय आहे, तर मी बोलणं योग्य नाही.
परीक्षा कधी घ्यायच्या त्या संदर्भातली समिती आहे, पण त्यामध्ये परीक्षा घेऊन वेळेवर निकाल लागण्यासंदर्भात सुद्धा काही निर्णय घेण्यात येणार आहे, कारण आधीच उशीर झालेला आहे. आता म्हणजे कोविडचा एकूण प्रादुर्भाव होता, पण वेळेवर निकाल लागणं, कारण अनेकांच्या नोकऱ्या आणि पुढे परदेशातील शिक्षण अशा सगळ्या गोष्टी या रिझल्टवर अवलंबून असतात.
नाही, याच्यासाठीच समिती केलेली आहे की परीक्षा घेण्यापासून रिझल्टपर्यंत ही समिती याच्यामध्ये आता लक्ष देणार आहे. आणि परदेशातला जसा विषय आहे तसा अकॅडमिक इयर नक्की कधी सुरू होणार आहे याच्यामध्ये देखील संभ्रम आहे. म्हणजे अजूनही आमच्या डिपार्टमेंटला किंवा कुलगुरू महोदयांना ऑनलाईन एज्युकेशन सुरू झालंय, पण फिजिकली हे कधी सुरू होणार आहे हे अजून कोणालाच माहिती नाही. त्याच्यामुळे ते अकॅडमिक इयर देखील लवकरात लवकर नवीन विद्यार्थ्यांचं सुरू व्हावं हा आमचा प्रयत्न आहे. आणि पदवीधर मंडळींना लवकरात लवकर पदवी मिळून परदेशातला असेल, नोकऱ्यांचा असेल किंवा पुढचा मार्ग असेल हा त्यांचा खुला व्हावा यासाठी आम्ही आता युद्धपातळीवर कामाला सुरुवात केलेली आहे. आज आपण बघत असाल की आज सुट्टी असताना देखील आज आमचे मंत्रालयातले अधिकारी, मी स्वतः मंत्री म्हणून किंवा जे आता तज्ज्ञ मंडळी येणार आहेत ते मंत्रालयामध्ये येत आहेत. त्यामुळे लवकरात लवकर या विद्यार्थ्यांना बर्डन, विद्यार्थ्यांच्या डोक्यावर जे बर्डन आहे ते दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
तर समितीत फक्त कोण कोण आहे, किती सदस्य आहेत समितीत?
समितीमध्ये मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू पेडणेकर सर आहेत, पुणा विद्यापीठाचे कुलगुरू करमाळकर सर आहेत, औरंगाबाद विद्यापीठाचे कुलगुरू येवले सर आहेत, नांदेडचे कुलगुरू भोसले सर आहेत, एस एन डी टीच्या कुलगुरू वंजारी मॅडम आहेत आणि नागपूरचे जे कुलगुरू आहेत ते चौधरी सर म्हणून आहेत. अशी सहा जणांची ही समिती आहे आणि त्याचं कोऑर्डिनेशन करण्यासाठी किंवा त्यांचा समन्वय साधण्यासाठी आमचे दोन संचालक जे आहेत, पण त्यांचा रोल काही नसणार आहे, कमिटीच निर्णय घेणार.
या समितीचा अध्यक्ष पेडणेकर सर.
सुहास पेडणेकर.
आणखी एक वेगळा विषय या परीक्षांव्यतिरिक्त, आज भाजपनं जे आंदोलन केलं आहे मंदिरं खुली करण्याबाबत, घंटानाद आंदोलन संपूर्ण राज्यभर झालं आहे.
काय भूमिका सरकारचे मंत्री म्हणून मांडाल की त्यांच्याकडून वारंवार मागणी होते की मन-, जर दारूची दुकानं खुली केली जाऊ शकतात तर मंदिरं का नाही, अ, सरकार खुली करत आहे, उघडत?
नाही, आता भविष्यामध्ये असे इव्हेंट त्यांना करावेच लागतील. जनतेसमोर त्यांना थांबायचं असेल, जनतेचा विश्वास परत एकदा संपादन करायचा असेल तर असे इव्हेंट घेऊन त्यांना काम करावं लागेल. परंतु त्यांनी जे आंदोलन केले त्यांच्या पक्षाची भूमिका आहे आणि या संदर्भामध्ये कोविडची सिच्युएशन लक्षात घेता किंवा कोविडचे प्रोटोकॉल लक्षात घेता आणि महाराष्ट्रातली परिस्थिती लक्षात घेता हे सगळे निर्णय हे मुख्यमंत्री महोदय आणि मंत्रिमंडळ घेणार आहे. त्याच्यामुळे जी परिस्थिती ज्या ज्या राज्यामध्ये आहे, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आहे, त्या परिस्थितीचा आढावा घेऊनच पुढे जावं लागणार आहे.
तरी हे बारा वाजता तुम्ही सोमवारी कुठे डिक्लेअर कराल? एक.
आपण बघितलं, सोप्या पद्धतीनं परीक्षा घेण्यासाठी एका समितीचं गठन केलं जाणार असल्याचं सुद्धा शिक्षण मंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. उदय सामंतांची पत्रकार परिषद होती आणि या सगळ्या संदर्भातली त्यांनी सविस्तर माहिती, सरकारची भूमिका मांडलेली आहे. यानंतर बघूया पुढची बातमी. भारत पाकिस्तान सीमारेषेजवळ पाकिस्तानच्या लष्करानं तयार केलेलं बंकर सापडलेलं आहे. जम्मूच्या सांबा भागामध्ये पहारा देणाऱ्या बीएसएफच्या टीमला पन्नास मीटर लांब खोदलेलं हे भूमिगत भुयार गुरुवारी दिसलं. यातून पाकिस्तानची भयंकर कुटील चाल उघड झालेली आहे. कराचीमध्ये तयार झालेले पाईप आणि बंकरमध्ये असतात तशी वाळूची पोती वापरण्यात आलेली आहे. या नव्या शोधामुळे बॉर्डरवर तैनात जवानांना सतर्कतेचे आदेश देण्यात आलेले आहेत. सीमा भाग पिंजून काढून घुसखोरांना हुडकून काढण्याचेही आदेश देण्यात आले आहेत. या भुयाराचा वापर करून भारतामध्ये दहशतवादी किंवा शत्रू सैन्य घुसवण्याचा डाव पाकिस्तान रचत असल्याचा संशय आहे. मेड इन कराचीचा शिक्का असणारं सामान या भुयारामध्ये सापडलंय. सीमा सुरक्षा दलाचे सरसंचालक राकेश अस्थाना यांनी डोळ्यात तेल घालून सीमेवर पहारा द्यायचे आदेश दिलेले आहेत. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार भारत पाक सीमेच्या कुंपणाजवळच जम्मू काश्मीरमध्ये हे मोठं भुयार खोदलेलं आढळलेलं आहे. सीमेलगत अशी आणखी छुपी भुयार आहेत का याचा युद्ध पातळीवर शोध घेण्याचं काम आता सुरू करण्यात आलेलं आहे.
ये हमको काफ़ी देर से कुछ हमारी एजेंसीज द्वारा हमको इनपुट्स मिल रहे थे कि सांबा एरिया में टनल का एग्जिस्टेंस है। तो अकॉर्डिंगली हमने कुछ एक स्पेशल टीम्स बनाई थी और उन टीम्स को सर्च ऑपरेशंस के ऊपर डाला हुआ था। तो कल जो है एक टीम को काफ़ी सफलता मिली है जब उन्होंने इस टीम को ढूंढ निकाला, इस इस टनल को ढूंढ निकाला है। तो ये टनल करीब एक सौ पचास गज जीरो लाइन से इंडियन साइड में खुद चुकी है और इंडियन साइड में जो इसका माउथ है, यहाँ पर एग्जिट है, वहाँ पर प्रॉपरली सैंड बैग्स लगा के इसको रीइंफोर्स किया हुआ है। और उन सैंड बैग्स के ऊपर प्रॉपर पाकिस्तान की मार्किंग है, जिसके ऊपर कराची लिखा हुआ है, फैक्ट्रीज़ के नाम लिखे हुए हैं, शकरगढ़ लिखा हुआ है, शुगर फैक्ट्री का नाम लिखा हुआ है।
आणि याविषयी अधिक माहिती घेऊयात. प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रशांत, एक कुटील डाव पाकिस्तानचा उघड झालाय असंच म्हणावं लागेल, काय सांगाल या सगळ्याबद्दल? प्रशांत, माझा आवाज पोहोचतोय? आपण बघितलं प्रशांत लीला रामदास यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजेच भारत पाकिस्तान सीमारेषेजवळ पाकिस्तानच्या लष्करानं तयार केलेलं बंकर सापडलेलं आहे. जम्मूच्या सांबा भागामध्ये पहारा देणाऱ्या बीएसएफच्या टीमला पन्नास मीटर लांब खोदलेलं हे भूमिगत भुयार गुरुवारी दिसलेलं आहे. यानंतर पुढची एक महत्त्वाची बातमी, सांगलीमधला कोरोना संदर्भातला मृत्यूदर देशात सर्वाधिक असल्याचा गंभीर आरोप देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. सांगली जिल्ह्यात कोरोना मृत्यूदर चार पूर्णांक एक टक्के आहे. कोरोना संसर्गाचं प्रमाण सोळा टक्क्यांवर असल्याचं सुद्धा फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. सांगली दौऱ्यामध्ये फडणवीस यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे पैसे मिळत नसल्याचा आरोप सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे.
एकूणच आता या ठिकाणी प्रचंड संख्या ही वाढते आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की संख्या वाढत असताना जो काही इन्फेक्शन रेशिओ आहे हा जवळजवळ साडेसोळा टक्क्यावर आहे आणि त्याहीपेक्षा चिंतेची बाब अशी आहे की केस फॅटॅलिटी रेट म्हणजे जो काही मृत्यूदर आहे हा जवळजवळ चार पॉईंट दहा टक्के आहे, जो मला असं वाटतं की जवळजवळ म्हणजे महाराष्ट्रापेक्षा तर अधिक आहेच, पण इकडच्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये कदाचित तो सर्वात जास्त डेथ फॅटॅलिटी रेट या ठिकाणी आहे, केस फॅटॅलिटी रेट आहे. महात्मा फुले जनारोग्य योजना जी आहे त्याचा लाभ मिळत नाही आहे आणि एकीकडे दवाखान्यांचे म्हणणं आहे की आम्हाला त्यातले पैसे मिळत नाही, दुसरीकडे पेशंटचं म्हणणं आहे की आम्हाला सर्रास सांगितलं जातं की बाबा आमच्याकडे आता ही याचे काही पैसे मिळत नाही, त्यामुळे तुम्ही बिल भरा, आम्ही काही या योजनेला लागू करणार नाही. तर या योजनेकडे देखील लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
आपण बघितलं सांगली दौऱ्यावर आहेत देवेंद्र फडणवीस आणि सांगलीचा मृत्यूदर देशात सर्वाधिक असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. तर कोल्हापुरातील मृत्यूदर तीन टक्के असल्याचंही देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहेत.
कोरोनाचा प्रादुर्भाव फार वेगाने वाढतोय आणि एकूण कोरोनाची परिस्थिती गंभीर आहे. प्रामुख्यानं आपण जर इन्फेक्शन रेशिओ किंवा केस पॉझिटिव्हिटी रेट जर बघितला तर आता तो कोल्हापूरला जवळजवळ वीस टक्क्याच्या जवळपास पोचतोय, पण गेल्या आठ दहा दिवसातला तो जर आपण बघितला तर तो पंचवीस टक्क्यापासून तीस टक्क्यापर्यंत आहे. हा फार जास्त आहे. याचा अर्थ इन्फेक्शन आणि प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात वाढतोय.
तर आरेच्या मेट्रो कारशेडचं काम नवीन सरकारनं थांबवलं. सरकारच्या निर्णयामुळे नुकसान होत असल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहेत. वैयक्तिक इगोसाठी मेट्रोचं काम बंद करण्यात आल्याचा आरोप सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे.
केवळ कोणाच्या तरी पर्सनल इगो करता अशा प्रकारे या कार शेडचा खेळ खंडोबा योग्य नाही. कुठलीही दुसरी जागा जी आहे ती कुठली ते घेणार आहेत, प्रायव्हेट माणसाची घेणार आहेत की सरकारची घेणार आहेत याबद्दल काहीच माहिती नाही. पण यातनं मेट्रोचं काम जे देशात सर्वाधिक वेगाने होत होतं ते बंद पडलेलं आहे, अतिशय स्लो झालेलं आहे आणि कार शेड हे तयार न होत असल्यामुळे जी मेट्रो सुरू होऊ शकली असती साधारणपणे बावीसमध्ये, ती कदाचित आता दीड वर्ष पुढे जाईल आणि त्याचा जो काही फायनान्शियल इम्पॅक्ट आहे तोही मोठ्या प्रमाणात पडेल. त्यामुळे ही अतिशय अयोग्य अशा प्रकारची नीती आहे.
तर दोन दिवसामध्ये राज्यातील मंदिरं उघडा अशी मागणी प्रवीण दरेकर यांनी केलेली आहे. मंदिरे उघडली नाही तर भाजप मंदिरं उघडणार असा इशारा सुद्धा भाजप सरकार भाजपनं ठाकरे सरकारला दिलेला आहे. महाविकास आघाडीचं सरकार जागं झालं तर ठीक आहे आणि दोन दिवसात मंदिरं उघडली नाही तर भारतीय जनता पार्टीकडून राज्यातील सर्व मंदिरं उघडण्यात येतील असा इशारा देण्यात आला आहे. सरकार झोपलाय, त्याला जागं करण्यासाठी हा घंटानाद असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
हनुमान मंदिरासमोर आज घंटानाद करून या सरकारच्या कानठिळ्या त्या ठिकाणी बसवण्याचं काम या ठिकाणी आपण केलेलं आहे. निश्चितपणे सरकारला हा आवाज जर कान उघडे असतील, बहिरे नसतील तर जाईल आणि लवकरच दोन दिवसात मंदिरं उघडण्याचा निर्णय या ठिकाणी घेतील. आणि जर मंदिरं दोन तीन दिवसात उघडली गेली नाहीत तर भारतीय जनता पार्टी स्वतःहून ही मंदिरं उघडी करेल.
अभिनेता सुशांत सिंग राजपूतच्या आत्महत्या प्रकरणी भाजप कनेक्शनची चौकशी करण्याची मागणी काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंत यांनी केली आहे. सावंत यांनी याविषयी ट्विट करून काही सवाल उपस्थित केलेले आहेत. त्यामुळे आता सुशांत सिंग राजपूत प्रकरणावरून राजकीय कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळत आहे. आपण बघतोय सचिन सावंत यांनी ट्विट करून भाजपच्या संदर्भामध्ये सुद्धा चौकशी करण्याची मागणी केलेली आहे. सचिन सावंत यांनी असं म्हटलेलं आहे की या आत्महत्या प्रकरणी भाजप कनेक्शनची चौकशी करावी अशी मागणी करणारं ट्विट त्यांनी केलेलं आहे आणि काही सवाल त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून उपस्थित केलेले आहेत. त्यामुळे आता सुशांत सिंग राजपूत प्रकरणावरून राजकीय कलगीतुरा रंगल्याचं सुद्धा पाहायला मिळतंय.
त्यानंतर वर्ध्यामधनं एक महत्त्वाची बातमी येते. गेल्या काही तासांपासून पडणाऱ्या संततधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. धरण क्षेत्रामध्ये पाऊस झाल्यानं नदी नाल्यांना पूर आलाय. लहान धरणं त्याचबरोबर प्रकल्प बंधारे ओसंडून वाहायला लागलेला आहेत. पुलावरून सुद्धा पूर आल्यानं आर्वी अमरावती महामार्ग पूर्णपणे बंद झालेला आहे आणि या सगळ्यामध्ये नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. काल आणि आज संपूर्ण राज्यभरातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस लागलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मुंबई, पुणे असेल आणि विदर्भातील सुद्धा काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर बातमी नागपूरमधली आहे. नागपूर जिल्ह्यातल्या तीन दिवसांपासून संततधार पावसामुळे कन्हान नदीला पूर आला असून ही नदी ओसंडून वाहायला लागली आहे. कन्हान नदीच्या पुलावरून पाणी वाहत असून रामटेक, सावनेर, पाटा सावंगी आणि बडेगावकडे जाणारे चारही रस्ते बंद झालेत. या पुरामुळे खापा गावात पाणी शिरलंय. गावातील काही लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवलं असल्याचं प्रशासनातर्फे सांगण्यात आलंय आणि गावकऱ्यांना सुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात आला. आता या भागामध्ये रिमझिम पाऊस सुरू आहे. तर नागपूर जिल्ह्यातल्या पेंच धरण ओव्हरफ्लो झालेला आहे. त्यामुळे या धरणाचे सोळा दरवाजे उघडण्यात आले असून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. परिणामी पेंच नदीची पाणी पातळी वाढली आहे. आमडी फाटा ते पारशिवनीकडे जाणाऱ्या नयाकुंड पुलावरून पाणी वाहू लागले. त्यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक थांबवली आहे. तसंच नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. ब्रेकनंतर बातमी चंद्रपूरमधली आहे. गोसेखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसामुळे पाण्याची प्रचंड आवक झाली आहे. त्यामुळे धरणातून आजवरचा इतिहासातील सर्वाधिक विसर्ग करण्यात आलाय. धरणाची पंचवीस दारं तीन मीटरनं तर आठ दारं अडीच मीटरनं उघडली गेलेली आहेत. याचा परिणाम चंद्रपूर जिल्ह्यावर होण्यास सुरुवात झाली आहे. नदीकाठच्या गावांना अतिसतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. कमी उंचीचे पूल आणि जिल्ह्यातील काही मार्ग या विसर्गानं ठप्प झालेले आहेत. तर मुसळधार पावसामुळे नदीला पूर आल्यानं त्यात कार वाहून गेलेली आहे. नदीला पूर आलेला असतानाही कार चालकानं वाहन पुढे नेलं, मात्र पाण्याचा जोर वाढल्यानं कार पुलावर अडकली आणि त्यानंतर कार वाहून गेली. उत्तर प्रदेशातल्या सहारनपूरमध्ये ही घटना घडली आहे. देशभरात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस सुरू आहे, त्यामुळे नद्यांना पूर आलेला आहे. मात्र अशा स्थितीतही अनेक वाहनधारक चूक करताना पाहायला मिळत आहेत.
यो नहीं रुकती पंडित जी पहला नजारा।
आतापर्यंतच्या या महत्त्वाच्या बातम्यानंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News eighteen Lokmat.